आपण एवढं तिथनं इथं येऊस तर ते कळलं पाहिजे ना, पुढलं असतं की.
राकेश भाऊ, आपण पाच दहा मिनिटं बसलो तेव्हा तर काय दिसलाच नाही.
मी दिवसभर इथं झोपले तर मला दिसला नाही इथं दिवसभर तर.
तर त्या टिक्या आलाय भारत जवळ, भारतची गाडी घ्यायला आलाय. टिक्या हुडकत आलाय भारत कुठे गेलाय म्हणून. काय बाबा, मला वाटतं का अर्धा किलोमीटर अंतर असेल का नाही? अर्धा किलोमीटर अंतर.
का माग माग आले बहुतेक.
अहो पण ते अर्धा किलोमीटर पण ते कितीतरी हे आहे की किवडूस काय ती.
होय तेच की. आणि कुत्री आहे ती वाटत नाही काय. तर टिक्या शेड आली तिथं. आता ह्यासनी घेऊन निघाले आम्ही शेडत, तिथं दूध आणून ठेवले. आणि भारत शेठची तब्येत शेअर करा, भरपूर कमेंट आली आहेत, तब्येत कशी आहे, तब्येत कशी आहे. तर भारत शेठची तब्येत ऐंशी टक्के तब्येत सुधारल्या, वीस टक्के फक्त राहिल्या. काही विषय नाही. आणि लंपी वगैरे काही नाही भारतला. तिथं नुसती एक गाठ होती, ती पण गाठ गेली, काहीच विषय नाही.
हो, सांगते गिऱ्हाईक तर नाव आहे.
त्यामुळं टेन्शन फ्री झालेलो आहे आम्ही सगळी. हे बघू शकता भारत.
हो नाही, इकडून मला अलीकडे ही वर गोट्याच्या आजूबाजूने सगळं
आणि पेलवान येऊन आज दुसरा दिवस तुमचा, आज दुसरा दिवस आहे यांचा इथं मुक्काम.
तो रस्ता राकेश भाऊ रस्ता आणि तिकडे ते टाकले का नाही ते लाकडं ती आणि गोट्याच्याकडे
म्हणजे काही खाट वगैरे टाकलं इथं झोपायला भारत. त्यासनी जसं कळालं की भारतला म्हणजे वाटलं त्यासनी, म्हणजे आम्ही सांगितलं लंपीची लक्षणं आहे ते असं डॉक्टर बोलतो तसं.
गोट्याला
म्हणजे बघा जसं कळालं भारत शेटला अशी लक्षणं आहेत तसं ते स्टार्टर मारलं तर डायरेक्ट शेणे. आणि गोंडाभाऊ इथं झोपायला इथं. आणि टिक्या खायला का
तिथे आला कसा?
लय टेन्शन आलेला का, घावल्याला नाही म्हटलं बाबा कुठे गेला.
मी बी लय उडाकला तिथं, पण त्या बस खाली बघितला, म्हणलं बस त्या खाली बिली गेलाय काय.
आता त्याला तिथं सोडतो. काही येईल आणि इकडे काय वाटतंय नाही ना बा.
ती शंभर टक्के गाडीतच आलंय, कसं तरी आलंय कुठनं तरी. एवढा लांब चालू आहे सुखाचा. एक कुत्रा असतं तर ठीक आहे म्हणलं असतं बाबा आले माग, पण हे कसं काय एवढं मागं तरी यायचं म्हणलं तरी त्याला रनिंग उडकलं पाहिजे का गाडी स्पीड आणि स्पीड.
तर भारत शेटचा काही विषय नाही, थोडासा जरा नर्वस आहे नाही, बाकी काही विषय नाही त्याचा. होईल कवर हा पहलवान, आठ दिवसात होईल कवर.
अहो दोन दिवसात आता आता तर म्हणजे चांगला हे तास
शंभर टक्के
फरक पडला हा, कालच्यापेक्षा लय फरक पडला.
आहे. लय.
पण इथं आता बघा किती दिवस बांधायचा काय चाललाय विचार. रायबा शेठ निवांत बसलेत. वाजले आत्ता साडेसात. आले आवरायला. इथं बसलाय सम्राट, इथं बसलाय ब्रह्मा. ब्रह्माची जागा बदलली आता, ब्रह्माला घेतला इकडं, कारण तिथं लय वल राहत्या म्हणून म्हणलं इकडे घ्यावं. आणि बाहेर आहेत बाजी शेठ. हो हो, तर इथं आहेत बाजी, पलीकडे आहे निशान, त्या पलीकडे रॉक्या आणि लक्ष्मी. केव्हाही आज म्हणतोय, आज असं वाटतंय की लक्ष्मीला आज बाळ होईल, बघ्या. तर आता घेतो आवरून सगळं.
आणि आज काय कोणाला व्यायाम द्यायचा कसा द्यायचा अजून काय ठरलेलं नाही, बघूया. आणि ही बघा रायबाजी व्यायाम घ्यायला लागले की फिटनेस झाला तिचा, फिटनेस झाला आहे. आणि इकडं राधाजी आहे, ही पण गाब आहे, ही पण गाब आहे. आणि घेतो आवरून बरोबर. अजून बाहेर शेट यायचं आहेत. गोंडा भाऊ काय तिकडे झोपायला बाहेरजवळ. लक्ष्मीला आम्ही जरा बाहेर घेणार आहे उन्हात, कारण ऊन पडले योगायोगानं. लक्ष्मी म्हणून आम्ही काय करायला लागलो, इथली स्वच्छता करायला लागली, इथं भुसकाड वगैरे टाकणार आहे, पाय वगैरे घसरू नये म्हणून. आणि ही सगळं ओढून काढले. ही काय म्हणजे माती मिक्स आहे ह्यात, ही काय एवढं शान वगैरे नाही, माती आणि कुट्टा मिक्स आहे म्हणून आता सगळं मातीबरोबर असं सगळी स्वच्छता केल्या, कारण की लक्ष्मीच्या बाबतीत आपल्या रिस्क घ्यायची नाही. आता घेतो बाहेर गेला. चला वडापाव घ्या की, तिनं हिला बाहेर घेऊया आधी,
ए, दुश्मन कसला?
नाही काय करत, फक्त पाय जरा घसरं बिसरं सांभाळून.
वडापाव तिकडे करायची आपल्या हळूहळू घ्यायची.
आणि हिच्या नक्की केल्या नाहीत, कारण की गाब आहे म्हणून. गाब म्हणते ते गाब गायच्या नाक्या करत नाहीत. हा उभा उभ्याच करतील, आपल्या बायलागत पाडून नाहीत करत, उभ्याच नाक्या करतील गायांच्या.
पण हिला लय होय, त्या ह्यानं. संभाजीनगरला तशाच करते ती बायलांची.
अय लक्ष्मी चल बाई,
खाल्लं नाही ते हालत. वरनं कडन नुसतं गोल आकार देते.
काढायचे उन्हा पावसामुळे आम्ही काढलेलं नाही. आता ऊन होतं तेव्हा माहिती आहे का, सगळी रानातच पांढरं खड सगळं दिसायचं रान. राधाला दाखवायचे जरा व्हिडिओ कमेंट आले त्या. काल आम्ही एक राधा बघितली, आपली राधा पोलीसमध्ये निवांत फिरत्या घोड्याच्या कळपात उड्या मारणार.
हळू हळू, हो हो, हळू हळू हळू, हो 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 हो, इथं कसं असतंय कोणी हळू पाईप टाका वाटलं.
एकदा मातीत गेली की हा आता काय विषय नाही. बाबा यांचं बघा दांगा दांगा बघा यांचा. हा लक्ष्मी कसं वाटतंय उड्या मारा ना म्हणजे बरं बाई, काय होत नाही नव्हतं तसं. बाहेर काढल्यावर कळतंय बघ. अय चिक्या मार खाशील, तिथं घेऊया, तिथं तिथं थांब एकांत. हो इथं, हा तिथं मैदानात एका दाव्या असू दे बाई. हा आणू का मी एक?
काय फोन आला का?
हा
मला वाटलं बाय ही लेबी काय कोणाचं.
मी रा रातभर बसलो ती सीसीटीव्ही बघत, गेली की सुट्टी नाही. शेनेगावचे पत्र्याव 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 नाही जरा म्हटलं काय मोकळं करावं. बाहेर आलं मोठी दिसते का नाही? आणि सलगरी वाटते, सलगरी का सलगरीच आहे रे. आपले एक टार्गेट आहे सलगरमध्ये एक गाय चित्र आहे, आज व्हिडिओ शेअर करतो मी. ती गाय येईल का नाही
नाही अजून ती पण काही झाली आता.
तीन ही संकट येईल. आणि मी त्या दादाला बोललोय म्हणजे की काय पण होऊ दे, पाडी होऊ दे, खोंड होऊ दे, तर मला ती पाहिजेच. आणि ती गाय मी शेअर करतो व्हिडिओत. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा पाडी होऊ दे ना खोंड होऊ दे, आपण घेऊया का? होय नाही तर नाही. मला तर ती गाय बघितलं शंभर टक्के आपली फॅमिली सगळी म्हणणार दादा घ्या, काय पण होऊ दे घ्या. त्यामुळे ती मी आज शेअर करतो.
चल चल तिकडं चल चल घे. चल ना घे लागेल घे. हा.
तर रायबा शेटला द्यायचा होता व्यायाम आणि आपल्या सम्राटला द्यायचा होता. तर विषय असा झाला आहे की उद्याच्याला रविवार आहे, आला तर पाऊस आला का उघड आहे, पाऊस आला तर मग व्यायाम देऊ.
हा पावसाला सगळे आता आजच्या दिवस तेवढं थांबलोय, उद्या रविवार आहे
तर विषय असा झाला आहे की हां
आता लवकर जायला लागेल बरं का,
आपलं. हा
होय
लवकर जायला लागणार कारण की बाराच्या आत फेरं टाकायला लागणार आहे.
हा होय तेवढा आहे आपलं फक्त शहरात काय विषय नाही, फक्त मैदान खेळायचं
बाराच्यात होय, रविवार आहे उद्या, त्यामुळे पोरं पण असणार आहेत. मग उद्या
कारण काय आहे, बारा नंतर काय होतं असं ढग येतंय.
हां
किती सकाळ लवकर जाऊन फिरत आम्ही उद्या सातला तर आहोत.
उद्या फेरं टाकायचं आहेत कुणाला? रायबा शेठचा उद्या फेरा आहे ब्रह्मावर आणि बाजीला पण नेणार आहे. बाजी, ब्रह्मा, रायबा आणि सम्राट ही चार जण घेऊन जाणार आहे. उद्या रायबाचं तीन फेर असणार आहेत आणि त्यातलं एकच फेरा तेवढा रायबाचा मी शेअर करणार, कारण की तिथं रायबा शेटवर सामदाम दंडभेद असणार आहे.
सरा सरा.
हो ना रे भैया? फेऱ्या फेऱ्याला त्यामुळे एकच फेरा मी शेअर करणार आहे यूट्यूबला, कारण की सगळ्यांनी माहिती आहे फेर देताना माणसं काय करतील वगैरे, ती काय नवीन नाही. नाही परत आपण सगळं फेरं शेअर केलं तर परत आपल्याला शिकवा येणार, तुम्ही असं करताय तसं करताय करणार आहे. कारण की म्हटलेलं तुम्ही की रायबाच्या विषयी पूर्ण.
हे जे आईला आत बांधायचं नव्हतं लक्ष्मीला
होय होय, लक्ष्मीला आत घ्यायचं की रायबाच्या विषयी आम्ही सामदाम दंडभेद वापरणारच आहे.
चले
त्यामुळे उद्या रायबाला तीन फेर असणार आहे. इथनं पुढे रायबाला फेऱ्यातच नेलं तर तीन तीन फेरच असणार आहेत, त्यामुळे काही विषय नाही. मग आता उद्या पावसाच्या याच्यावर राहिलं, पाऊस जर असला तर व्यायाम मोकळ्या रानात चालवायला नेणार, नसला की लगेच नेलंच फाटीला. आणि इथं बघू शकता लक्ष्मीची जागा कशी केली आम्ही उकरून वगैरे, असं उकरून ठेवलं ही सगळं, म्हणजे रान पलटी केलं थोडक्यात ही सगळं, स्वच्छता वगैरे करून घेतल्या. कारण की लक्ष्मी दररोज म्हणतोय आज लाडू जन्माला येईल, उद्या लाडू <laughs> जन्माला येईल, लाडू काही येणार झालाय अजून. आता लाडू येतोय का लाडी <laughs> ते काय माहित.
लाडी
लाडी आली तर लाडी जाणार इकडं भैया शेठ,
आणि चालू करणार
<laughs> भैया शेठकडे लाडी जाणार, कारण भैया शेठनं आधीच बुकिंग केली आहे. इकडं पण बुकिंग केलं, म्हणजे रायबाच्या आईला पण काय पण उद्या म्हणजे पाडी झाली तर भैया नेणार आहे, आणि इकडं पण पाडी झाली भैया नेणार आहे. बघा आता काय होतंय. आणि हो, ही अक्षर करायला राहिलं तिथं आपण राधाला घेतल्या, कारण की राधाच्या आईला, सॉरी राधाच्या आईला इथं घेतल्या, कारण की तिथं एक डाबरा पडलेला, तो आता डाबरा आपण मुजवला आहे पूर्णपणे. आता दोन दिवस तीन दिवस राधा इथंच असणार आहे. राधाचं तोंडात इथे सारखं राधाची आई. आणि कमेंट भरपूर आले त्या राधा दाखवा एकदा, राधा शंभर टक्के राधा शेअर करतो एक उद्याच्या ना परवाच्या व्हिडिओत, कारण की आता वेळ नाही मला, काम पण आहे भरपूर. तर हे बघू शकताय एक नंबर कोबा केला बाह्या शेटने, ही गव्हाण वगैरे धुवून घेतल्या स्वच्छ. तर आज म्हटलं व्यायाम दिलेला शेअर करावं, तर भैयाचा आमचा विषय झाला. उद्या रविवार आहे, रविवारी पोरं पण आहेत, फेरा टाकू रायबाला.
नाही काहीच नाही
बाहेर
होय का बाहेर अडकून आला.
चला.
आलो.
आणि गोंडा भाऊ, बाराशेची तब्येत कशी आता?
एकदम ओके.
ओके झालंय ना? तर बाराशेची तब्येत एक नंबर झाली. मी काय रात्री काल व्हिडिओ केला आहे तो आणि शेअर करतोच. काही नाही टेन्शन, लंपी वगैरे काय नाही साहेबासनी, त्यामुळे लई टेन्शन गेलं आमचं. तर एक नंबर कवर झाला आहे, तरी पण आपलं पूर्णपणे ट्रेन झाल्याशिवाय म्हणजे पूर्णपणे वाटत नाही तोपर्यंत काय त्याचं मैदान म्हणजे पहलवान तर म्हणतील करायचं नाही. बघ्या
पूर्ण कव्हर झाला पाहिजे.
तेच की.
थोडंफार अंगात आता आजार थोडंफार अंगात हे असतं.
आणि आता याला कसं आपण तेच की आता ह्याला कसं आपण जागेवर पंधरा दिवस थांबवला. आता कसं आहे मैदानात गेलं पाकं बिकं टाकलं का तू तुला का काय झालं ते पेडगाव मला कळायचं पण झालं. गई बरी म्हणायची बारी आली. पाकच गडीला का पाकच म्हणजे हाड आणि कातडी एक झाले. आता इथनं पुढं ह्यावेळेस काय केला ट्राय आपल्या ब्रह्मावर सकाळी उठल्या उठल्या थोडंसं खाद्य ठेवलं आणि वैरण टाकली, त्यामुळे गडी एकदम फ्रेश होता मैदानात. आणि साहेब बघा उद्या आता काय करते ते. शेट ओ शेट
पोरं जास्त असली तर काळ्याला बी घेऊन जा, बघ काळ काय करतो.
हे हो निशाण हो का नाही उद्या काढू सगळी धुवूनच काढू कळेल तरी.
बघ तर काय कोण कोण काय करतो तरी आपल्याला
होय बाजा आणि ह्याचं काय टेन्शन नाही मला, मला बाजा टेन्शन. उद्या काय गोष्टी बघा मोकळ्यात बाजा पळाला नाही काय ब्रह्मण बाजा येईल त्या मैदानात दिसणार, कुठलं पण मैदान पडू दे मग.
मला तर अंदाज आहे बाज्या पळणार.
तर हे शेअर करायचं होतं आज. आणि लक्ष्मीला आता आणायचे, लक्ष्मी बांधल्या इथं बाहेर शेडत पाऊस पडतोय म्हणून. हळूहळू उघडायला लागली की मग या गाया बाहेर काढणार आम्ही. पहिल्या बाहेरच असायची उन्हाळ्यात, कारण आता पावसामुळे आत असते ते. तर सम्राट सम्राटच होती बारा जवळ आले, चोळा येते लागा जवळ. तर भारत शेटची तब्येत एक नंबर झाली. आणि आता विषय असा झाला आहे, हे ट्रॅक्टर काढायचा आहे बाहेर, इथं लावायचा आहे, कारण की सम्राट पण इथे येणार आहे. सम्राट कुठं बांधणार? सम्राट येणार पलीकडं. आणि कसं पहिलं ठरलेलं तसं झाला विषय. भारत सम्राट ते इथं असणार आहेत, कारण की हे जो भाडं द्यायचं ठरलं या शेडचं. आता ही नंदी इथं असणार आहेत. ऐ ऐ ऐ आणि गोंडाभाव झोपाय असणार आहे तिथं.
तिथं तिथं
तर ती खोली साम कुठं इथं काय इकडं म्हणजे खोलीत नाही काय?
इथं झोपणार खोलीतला झोपला
खाते आता खोलीत टाका सगळी अडचण होणार.
नाही. ते एक खाटा खूप आतमध्ये.
एक खट ह्याचीच आहे, ह्यांचीच आहे वाटतं.
हा ही खाट आहे तिथे त्यांची बाई ती खाटा
हा मग इथं अडचण कमी करा. तर विषय अस
एक खाटा आत टाकायची, गॅस बीस आपलं काय खात्याची खुर्ची बिर्ची घ्यायची सगळं.
सगळं सगळं आत ठेवायचं.
हा आत ठेवायचं.
तर ही नंदी आता हिथं असणार आहेत दोन, त्यामुळे काही विषय नाही. आता लाईट बीट सोय केली आहे सगळी व्यवस्थित. आता सम्राट कधी येणार आहे? सम्राट
आज आज जाऊन
तिथं तणनाशक मारून घ्यायचं ठरलंय.
तिथं तिथं
तर ह्यो भारतचा विषय आहे. आता भारत शेट बघ्या, आता फॅमिलीला आपल्या शेअर केलं पाहिजे नाही म्हणणार भारत का दिसना तिथं, भारत का दिसना तिथं, भारत कुठं आहे.
भारत नाव तुमचं कळणार तिथं फक्त बांधलाय. ही नाजूक हायवे जात नाही सारखं आजार पण म्हणून हे चाललंय बाकी. आता किलर कसा बाह्यापाशी एकटा आहे प्रत्येक आजारी बिजारी तिकडे कसं आहे वासाळा आहे लई शेजारला असं बाग जाऊन.
होय.
एखादा वाचला वास लागतो याला.
नाही नाही, एक नंबर झाली जागा, काही विषय नाही. आणि हवा खेळते आहे, रोड टच आहे.
खिडक्या
हे काय बघा, इथं रस्ता आहे, मेन रस्ता आहे आणि ह्यो.
बल फक्त मोठं घाला, इथे घाला, बाहेर काढायचं जे काही ते पाईप लावायचं बाहेर.
होय. आणि इथं बघा बा, इथं पोरं आहे आता भरपूर, त्यामुळे काय तुला म्हणजे सोन्या आहे, त्यामुळे काय विषयच नाही. येणार तांबल्या येणार, सोन्या येणार.
बबले आणि पाहिजे.
हो इथं अरे भाईयाचं भाऊ बंद.
हा हा ती माहिती का मला?
हो इथं घर आहे, बायाचं घर इथं आहे जुनं, हे जुनं घर आहे बायाचं, कावला जायचं.
हा ती काय मोठं गेलो तिकडे डान्स कर सर.
तर हे भारतचा विषय आहे, फॅमिलीला म्हटलं शेअर करावं. भारत आता इथं असणार भारत सम्राट आणि गोंडा भाऊ. बायाशेटचा आपल्या गॅस तर सिलेंडर टाकी आणायचे.
अरे ती काय आहे पावर खाते आहे काय ते आठ
तर आमचे सगळ्यात जुने मित्र जगन्नाथ उर्फ बापू, कोण आहे नका माग, जगन्नाथ उर्फ बापू लॉक काढा घेऊ.
कोण
तर मला वाटतं इयत्ता चौथी ते बारावी. हा कुठे घेऊन निघालायस? हा बरं मुडा आई बोल की.
घालून ये पॅन्ट.
मला का जरा काम आहे माझं महत्वाचं, एडिटिंग करायचं आहे.
एडिटिंग कर नंतर, मी गेल्यानंतर.
आला का? हा मोबाईल तर नाही. हा तर जगन्नाथ उर्फ बापू तर शाळेत एक नंबर हुशार, पाचवी ते दहावी पर्यंत बाबाला चौऱ्याण्णव पंच्याण्णव नव्याण्णव म्हणजे नव्वदच्या वरच असायचा. आणि नव्याण्णव पण पडले ना एकदा तुला आईला. आणि मी ह्याच्या बँचीवर चौतीस टक्के वाला की बाबा काय काढायला लागलायस.
चौतीस टक्केवाला.
तर जवळजवळ मला वाटतं पाचवी ते दहावी आम्ही दोघं संकट जायचं शाळेला. मला ह्यो बोलवा यायचा, मी नववी शाळा सोडलेली. अयो हे आप्पासो. तर तर ह्यो मला बोलवा यायचा सारखा, म्हणायचा चल की शाळेत, चल की शाळेत. ह्याच्यामुळे मी बऱ्यापैकी शाळा शिकलो. कारण की एकदा भ्या घातली आणि मला तुझा दाखला न्यायला बोलवलंय, मग मी चालू केली परत शाळा. आणि ह्याच्या नादाला लागून मी बीसीएला ॲडमिशन घ्यायला गेलो. विषय किती आहेत म्हटलं त्याला, तर सतरा विषय म्हटलं, तर सहा विषय सोडवायचं जेव्हा वाढलेलं आणि तुझं सतरा विषय म्हटलं कावा सोडवू. परत घेतलं ॲडमिशन ॲडमिशन. आणि आमच्या दोघांचा असा विषय आहे की आम्हाला लहान म्हणजे आमचं साठं गोटं सगळं <laughs> सगळं एकमेकाला माहिती आहे, काय काय का कांड केली ते आम्ही, ते सगळ्या एकमेकाला माहिती आहे, ते बाकी कोणाला माहितीच नाही
कोणाला माहिती पण नाही होणार.
आणि होणार पण नाही. ते असतो एखादा मित्र की बाबा. तर हेच म्हटलं आज आपल्या फॅमिली बरोबर शेअर करावा. हे वाचते आता मुंबईत, मुंबईत कुठं आहे रे?
वाशी.
वाशी. जवळजवळ मला वाटतं सात आठ दहा वर्ष झाली.
हा, सात सात वर्ष झालं वाशीमध्ये.
तर हा आता विषय बघा, मला माहित पण नाही ना गाडी घेऊन आलाय वगैरे काय माहित नव्हतं मला. मला बाहेर आलो हे हे बघा बरमुडा बिरमुडा तसंच आहे. कुठं निघाले अजून त्याला विचारा, कुठं जायचं तेच अजून मला माहित नाही. कुठं निघाले ते तर सांग.
जाऊया कुठे?
चला जाऊया तिथं आता. गाडी का घेतलीस?
व्हायला लागा हाय हाय भाऊ.
मी चार वेळा घेऊन आलो होतो गावाला.
काय आता तुम्ही विसरलाय मला.
अरे तुला फोन करायला त्या तू इकडं आहे तिकडं आहे.
मी म्हणलं मुक्कामी आलायस, मग मग तुला तेच सांगणार होतो येतो संध्याकाळी म्हणून.
नाही मुक्कामी नाही मुक्कामी. तू करशील एडिटिंग. एडिटिंगचा फोन एवढाच का ठेवला.
गाडी घेऊन किती दिवस झाला मला?
दीड वर्ष झालं.
काय मला आज कळाल तू गाडी घेतली.
हो का अरे दोन दोन वेळा दोन तीन वेळा मी आणली.
हे आणत नव्हतास का इकडे? हा, ह्याला काय माहित नाही बाबा.
अरे चालवली किती सत्तर हजार चालवली.
आईच्या गावात चांगला ट्रेन आणायचं का?
फिरून शिकून. हा मग हा मुंबई काय सगळं अख्खा महाराष्ट्र फिरला.
सगळ्या मुंबईत पळवतेस काय? बस माझ्या मागणं गाडी शिकला.
परफेक्ट आहे ना एकदम. कुठं तेच सांगतोय.
मला पण येते बावड्या. थांब जरा, फोन आलाच. कुठे गेला बाबा? नाही, नवीन नंबर आहे. बरं, चला.